बनावट दिव्यांग असाल तर सावधान, आता एस टी प्रवासात थेट कारवाई होणार आहे. बोगस यू आय डी दा कार्ड दाखवणे तर तिकिटासोबत कार्डही जप्त होणार आहे. महाराष्ट्रात एस टीने प्रवास करणाऱ्या दिव्यांग प्रवाशांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. बनावट यू आय डी कार्ड वापरून एस टी प्रवास करणाऱ्यांना आता थेट कारवाई होणार आहे. सोलापूर जिल्हा परिषद प्रशासन अलर्ट मोडवर असून जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयाने एस टी महामंडळाच्या विभाग नियंत्रकांना याबाबत अधिकृत पत्र पाठवले आहे. या पत्रानुसार जर कोणी प्रवासी बोगस यू आय डी card दाखवून एस टी तिकिटात सवलत घेत असेल तर संबंधित वाहकाने प्रवाशाची खात्री करणे बंधनकारक आहे. प्रवासादरम्यान स्वावलंब यू आय डी वेबसाईटवरून कार्डची पडताळणी करावी. बोगस आढळल्यास कार्ड जप्त तात्काळ करावे. दिव्यांग अधिनियम दोन हजार सोळानुसार कारवाई, संबंधित अहवाल जिल्हा परिषदेकडे सादर, असे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. दरम्यान दिव्यांग कल्याण विभाग मुंबईने व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे जिल्ह्यांना बोगस दिव्यांगांवर कारवाईचे आदेश दिले होते. त्या आदेशानुसार ही कठोर पावले उचलण्यात आली आहेत. जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी मनोज राऊत यांनी स्पष्ट केले आहे की बोगस दिव्यांग प्रमाणपत्र व यू आय डी कार्डच्या तक्रारी वाढल्या होत्या, त्यामुळे आता प्रत्यक्ष कारवाई सुरू करण्यात आली आहे. इतकेच नाही तर शासकीय यं यंत्रणामध्ये बोगस दिव्यांग प्रमाणपत्रावर नोकरी मिळवलेल्या कर्मचाऱ्यांचीही पुन्हा पडताळणी होणार आहे. खरे दिव्यांग असाल तर घाबरण्याचं कारण नाही, पण बनावट यू आय डी कार्ड धारकांसाठी ही मोठी चेतावणी आहे. अशाच महत्त्वाच्या आणि एस टी आणि सरकारी निय निर्णयांची बातमी सर्वात आधी पाहण्यासाठी एन पी सी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.